नमस्कार मंडळी, मी दीपाली, माझ्या Deepali Bhanushali या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज आपण इथे आळूच्या वड्या बनवणार आहोत. त्यासाठी मी स्वच्छ धुवून आळूची पानं घेतलेली आहेत आणि वाटण तयार करण्यासाठी इथे तुम्ही मसाले पाहू शकता. मिरची, मीठ, हळद, जिरे, हिंग, आलं आणि लसूण मी योग्य प्रमाणात घेऊन इथे वाटण तयार करत आहे. थोडंसं पाणी घालून मी जाडसर कन्सिस्टन्सी राहील या पद्धतीने इथे वाटण तयार करत आहे. तुम्ही पाहू शकता, अगदी थोडंसं मी पाणी ॲड केलेलं आहे आणि इथे वाटण आपलं तयार आहे. त्यानंतर मी 1 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, 2 कप इथे मी बेसन घेतलेलं आहे आणि त्यामध्ये मी आता वाटण ॲड करत आहे. गरजेनुसार आपल्याला इथे पाणी घालायचे आहे. साधारण जाडसर कन्सिस्टन्सी राहील या पद्धतीने तुम्ही पाहू शकता. मला साधारण 1 कप पाणी लागलेलं आहे मिश्रण तयार करण्यासाठी इथे. आता गॅसवर मी आळूवड्या स्टीम करण्यासाठी पाणी ठेवत आहे. तोपर्यंत आपण आळूचा गोळा इथे तयार करून घ्यायचा आहे. पानं घेतलेली आहेत आणि आळूचा देठ मी ठेचून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला हे बॅटर आळूच्या पानावर व्यवस्थित इक्वली स्प्रेड करून घ्यायचं आहे. एकावर एक 5-6 साधारण पानं ठेवून आपल्याला हा आळूचा गोळा अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता, व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपल्याला हा फोल्ड करायचा आहे. इथे आपल्याला आळूचा गोळा इथे तयार झालेला आहे आणि तो आपण स्टीमरच्या भांड्याला ऑइलिंग करून त्यात स्टीमिंगसाठी ठेवायचा आहे. साधारण 25 ते 30 मिनिटं लागतात आपल्याला आळूवड्या स्टीम करून घेण्यासाठी. मीडियम फ्लेमवरती ठेवायचा आहे आळूचा गोळा. त्यानंतर आपल्याला चेक करायचा आहे सुरी घालून शिजलेला आहे किंवा नाही. सुरी क्लीन बाहेर आलेली आहे म्हणजे आपला आळूचा गोळा छान शिजलेला आहे. थोड्या वेळानंतर आळूचा गोळा थंड झाल्यानंतर आपल्याला आवडीप्रमाणे जाड किंवा पातळ आळूवड्या कट करून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता, मी पातळसर ठेवलेल्या आहेत आळूवड्या. त्यानंतर मी आळूवड्या फ्राय करून घेत आहे, शॅलो फ्राय करत आहे. तुम्ही पाहू शकता, अगदी गोल्डन ब्राऊन कलरवर या आळूवड्या मीडियम गॅसवरती छान मी फ्राय करून घेत आहे. तुम्ही पाहू शकता किती सुंदर कलर आलेला आहे. याप्रमाणे मी सर्व आळूवड्या फ्राय करून घेतलेल्या आहेत. गॅस बंद करूया आणि आता आपण प्लेटिंग करूया. तुम्ही पाहू शकता किती सुंदर आळूवड्या दिसत आहेत, त्या क्रिस्पीही झालेल्या आहेत. तर तुम्ही नक्की करून पहा घरी या आळूवड्या. ह्या पद्धतीमध्ये आळूवड्या खूप सुंदर होतात. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.